उद्या ही पदयात्रा नेवासा येथील महास्थान नमस्कार करण्यासाठी जाणार आहे. महास्थान कशाला म्हणतात? ज्या ठिकाणी एक महिन्यापेक्षा जास्त दिवस परमेश्वराचं वास्तव्य घडलं त्या स्थानाला महास्थान असं म्हणतात. जसं नेवासा आहे, डोमेग्राम आहे, सिन्नर आहे, पैठण आहे, जालना आहे, करंजखेड आहे, माहूर आहे, रिद्धपूर आहे. या ठिकाणी परमेश्वराचं एक महिन्यापेक्षा <coughs> जास्त दिवस वास्तव्य झालेलं आहे, म्हणून ते महास्थान होय. हे जे नेवासा गाव आहे हे ऐतिहासिक आणि प्राचीन परंपरेने नटलेलं आहे. या गावाचं नाव आहे निधिवासा. निधिवासा या ठिकाणी निधी आहे. निधी म्हणजे द्रव्य. पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये जो बराचसा भाग आहे तिथं बरेच द्रव्य असल्याची संभावना व्यक्त केली जाते आणि म्हणून या गावाचं नाव जे आहे ते निधिवासा असं आहे. या निधिवासा येथे पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू <coughs> यांचं त्यांच्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध कालखंडामध्ये स्वामींचं त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या प्रवरा नदीच्या काठी पुरादित्याचं एक विशाल देवालय होतं. त्या देवालयाचं अस्तित्व काळाच्या ओघात राहिलेलं नाही, कारण बघता बघता आठशे वर्षाचा कालखंड व्यतीत झालेला आहे. त्या मंदिराचं अस्तित्व राहिलेलं नाही, पण आमच्या पूर्वजांनी अति परिश्रमाने स्थानांचं अस्तित्व मात्र टिकवलेलं आहे. त्या पुरादित्याच्या मंदिरामध्ये स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि एक नव्हे दोन नव्हे तर सुमारे चार महिने स्वामींचं त्या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. पुरादित्याच्या मंदिरातला जो ओटा आहे त्या ओट्यावर स्वामींचं अवस्थान आहे. स्वामींचे तिन्ही पूजा अवसर त्या ठिकाणी संपन्न होत असत. स्वामींची आरोगणा त्या स्थानावर होत असे आणि स्वामींची निद्रा जी आहे ती निद्रा सुद्धा त्या स्थानाच्या ठिकाणी होत असे. कारण परमेश्वराने जीवोद्धरणासाठी मनुष्यवेश धारण केलेला आहे. मग मनुष्यवेशाच्या मानाने जे जे काही मनुष्याचे स्वभाव वगैरे असतात, ध्येयधर्म जीवधर्म, ते सुद्धा परमेश्वर स्वीकार करतात आणि म्हणून निद्रा सुद्धा परमेश्वर त्या ठिकाणी घेत होते. अशा प्रकारे चार महिने स्वामींचं त्या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. त्रिकाळ पूजा अवसर, आरोगण आणि निद्रा त्या मुख्य स्थानाच्या ठिकाणी होत असे. आता सध्या आपल्याला एकच स्थान त्या ठिकाणी <clears throat> नमस्कार करायला मिळणार आहे. कारण स्वामींचं चार महिने वास्तव्य होतं. या चार महिन्याच्या कालखंडामध्ये बरीच स्थानं त्या ठिकाणी निर्माण झाली, परंतु प्रवरा नदीला आलेल्या महापुरामुळे आणि मध्यंतरीच्या मध्ययुगीन कालखंडात जी गंडांतरं आली त्याच्यामुळे त्या स्थानांचं अस्तित्व आता राहिलेलं नाहीये. काही ज्या स्थान थोडंफार आहे तर त्याची थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी देणार आहे. ज्या पुरादित्याच्या देवालयामध्ये स्वामींचं चार महिने वास्तव्य होतं तिथं अनेकही बऱ्याचशा लीळा घडलेल्या आहेत. त्याच्यातल्या काही ठळक लीळांचा या ठिकाणी उल्लेख करतो. पास निरूपण महत्वाची एक लीळा आहे की स्वामींनी महाराष्ट्राच्या परिभ्रमणामध्ये ज्या एकूण आठ दिवाळे साजऱ्या केल्या, पण स्वामींच्या परिभ्रमणाचे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन कालखंड आहेत. पूर्वार्धाचा काळ चार महिन्याचा आहे आणि उत्तरार्धाचा जो कालखंड आहे तो चार वर्षे एक महिन्याचा आहे. या आठ वर्षाच्या कालखंडामध्ये <clears throat> स्वामींनी आठ ठिकाणी दिवाळी साजरी केलेली आहे. त्यापैकी एक दिवाळी स्वामींनी नेवासा येथे साजरी केलेली आहे. त्याचं वर्णन नेवाशाच्या आरतीमध्ये आलेलं आहे. हा दिवाळीचा सण स्वामींनी त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. दिवाळीचा सण आहे आणि गावातले लोक जे आहेत, तुम्हाला माहिती आहे की दिवाळीच्या दिवशी पहाटेच उठून सूर्योदयाच्या आतमध्ये अभ्यंग स्नान केलं जातं आणि गावातले लोक <clears throat> अभ्यंग स्नान करून नवे वस्त्र परिधान करून पुरादित्याच्या देवळामध्ये दर्शनाला येत आहेत, स्वामींचं दर्शन घेत आहेत आणि स्वामींचे जे भक्तजन आहेत ते मात्र <coughs> साध्या वस्त्रामध्ये साधे कपडे परिधान केलेले त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि मग गावातले लोक स्नान करून नटून थटून नवे कपडे घालून त्या ठिकाणी येत आहेत, जात आहेत, येत आहेत, जात आहेत आणि आमचे स्वामींचे भक्तजन मात्र साध्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि मग स्वामींना प्रवृत्ती होते. स्वामी म्हणतात, महात्म्या आनंदाची दिवाळी का कराना, असं म्हटल्याबरोबर सगळ्या भक्तांना स्थिती सुखाचा संचार झालेला आहे. स्थिती सुख म्हणजे परमेश्वरापासून आनंद होणारं एक सुख आहे. त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारची श्रेणी पण असते आणि तो आनंद स्वामींनी भक्तांना संचारलेला आहे. आणि मग भक्त ज्या वेळेला तो आनंद उपभोगू लागलेले आहेत तेव्हा गावातून जे नटून थटून लोक आलेले आहेत त्यांना गौण पाहू लागले, स्वतःला श्रेष्ठ पाहू लागले. अशा प्रकारे स्थिती सुखाचा संचार करून स्वामींनी त्या ठिकाणी भक्तांना आनंदाची दिवाळी साजरी करवलेली आहे.
त्यानंतर त्या ठिकाणी आणखीन काही लीळा घडलेल्या आहेत. पास निरूपण. एकदा गावातली काही मंडळी स्वामींकडे आलेली आहे, दर्शन झालेलं आहे आणि तिथेच बसून राहिली. सायंकाळची वेळ आहे, स्वामींच्या आरोगणेला उशीर होऊ लागलेला आहे. आणि मग <coughs> बाईसा म्हणतात, बाबा व्याळीला उशीर होत आहे. व्याळी म्हणजे जी लवकर केली जाते त्याला व्याळी असं म्हणतात. व्याळी म्हणजे रात्रीचं भोजन. स्वामी म्हणतात, बाई तुम्ही काही चिंता करू नका, याशी जे पाश लागले असती ते याते आपसयाच नेती. पाश म्हणजे बंधन. यांना जे पाश लागलेले आहेत ते यांना आप आपोआप घेऊन जाणार आहेत. कोणतं बंधन लागलेलं आहे? जसं आता ऋणानुबंधीनी मनुष्य लोके, ऋणानुबंध लागलेले आहेत, कर्मबंधन लागलेले आहेत, त्याच्यामध्ये माणूस बांधला गेलेला आहे, पण अज्ञानपणामुळे त्याला या गोष्टींची जाणीव नसते. आणि मग <clears throat> कुणाचा मुलगा आला, कुणाचा नातू आला, कुणाचा भाऊ आला, कुणाची बहीण आली, त्यांनी सांगितलं चला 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 तुम्हाला घरी आईने बोलवलेलं आहे, भावाने बोलवलं आहे, वडिलांनी बोलवलेलं आहे. आणि मग ते सगळे तिथून उठून गेले. मग स्वामींचा पूजावसर झाला, भोजन झालं. तर अशा प्रकारे हे प्रापंचिक जीवनामध्ये पाश लागलेले आहेत. या पाशातून जर मुक्त व्हायचं असेल तर जीवाने परमेश्वराची भक्ती करणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वर एक अशी विश्वामध्ये शक्ती आहे की ती जीवाला सर्व बंधनातून मुक्त करू शकते. आणि म्हणून सर्व प्रकारच्या दुःखाचं बंधन असो, अविद्येचं बंधन असो, ममतेचं बंधन असो, सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त करण्याचं जे सामर्थ्य आहे ते परमेश्वराच्या ठिकाणी आहे. कारण परमेश्वर शब्दाची व्याख्याच अशी आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ससमर्थ परमेश्वर. अशा प्रकारे पाशातून मुक्त होण्यासाठी परमेश्वराची अनन्य भक्ती करणं गरजेचं आहे. हा त्या लीळेतून संदेश आम्हाला प्राप्त होतो. त्यानंतर गोळखोडे भटा पराजय करणे. एकदा सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आणि भट्टोबास म्हणजे नागदेवाचार्य प्रवरा नदीच्या काठी गेलेले आहेत. आणि स्वामी विनोदाने भट्टोबासांना म्हणतात, वानरेया, नदी पैलाडी गुंडा घालाल, जे दगड जर फेकला तर तो नदीच्या पात्राच्या पलीकडे गेला पाहिजे. भट्टोबास म्हणजे त्याच्यामध्ये काय विशेष आहे? सहज शक्य आहे. आणि मग स्वामींची आणि भट्टोबासांची स्पर्धा त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. भट्टोबासांनी दगड फेकला तो वाव दो वाव अलीकडेच पडायचा आणि स्वामींनी फेकलेला जो दगड आहे तो मात्र नदीपात्राच्या पलीकडे जायचा. अशा प्रकारे बराच वेळ तो ती स्पर्धा झाली, पण शेवटी भट्टवासांचा जो दगड आहे तो मात्र नदीच्या पात्राच्या पलीकडे काही जाऊ शकला नाही आणि त्या ठिकाणी भट्टवास काय झालेले आहेत, पराभूत झालेले आहेत. त्यानंतर म्हाळशी दर्शना येणे ही एक महत्त्वपूर्ण लीळा त्या ठिकाणी घडलेली आहे. नेवासा गाव जे आहे त्या नेवाशाचं ग्रामदैवत आहे म्हाळसा देवी. आता परमेश्वर हा सर्व विश्वाचा नियंता आहे. मय्याध्यक्षेण प्रकृती सुयते सचराचरम, सर्व सृष्टीचं आधिपत्य जे आहे ते परमेश्वराकडे आहे आणि देवता शक्ती या सेवक आहेत. आणि म्हणून एके दिवशी स्वामी <clears throat> आदित्याच्या मंदिरामध्ये आसनस्थ असताना सभोवताली सगळे भक्तजन बसलेले आहेत आणि स्वामी भक्तांना सूचना करतात की म्हाळशी दर्शनाला येत आहे. मग काय करायचं? स्वामींनी त्यांना सांगितलं की तुम्ही डोळ्यावरती हात ठेवा, कारण तिच्या मूर्तीचा जो प्रकाश आहे त्याने तुमचे डोळे दिपून जातील, म्हणून तुम्ही डोळ्यावरती हात ठेवा. अशी स्वामींनी सूचना केल्यानंतर भक्तांनी मग काय केलं, आपल्या डोळ्यावरती हात ठेवले, डोळे झाकून घेतले. स्वामी आसनस्थ आहेत आणि <coughs> नेवाशाची जी ग्रामदेवता आहे म्हाळसा, ती स्वामींच्या दर्शनाला आलेली आहे. स्वामींचं दर्शन घेतलं, केसांनी श्रीचरण झाडले, नमस्कार केलेला आहे आणि पुन्हा परत गेलेली आहे. आता ज्या वेळेला तिचं आगमन त्या पुरादित्याच्या मंदिरामध्ये झालं त्यावेळेला भक्तांना कळालं की आली बरं का, म्हणजे प्रकाश त्या मढामध्ये पडला आणि त्यांनी जाणलं की आली. दायंबा जे होते त्यांनी थोडंसं आंघोळ्या फाकून पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे डोळे त्या प्रकाशाने दिपले गेले. कारण देवतांच्या ठिकाणी प्रकाश प्रकार आहे, दिव हा धातू प्रकाशी वर्ते. आणि म्हणून <coughs> त्या म्हाळशीचं जेव्हा येणं जाणं झालं त्यावेळेला त्या मढामध्ये प्रकाश पडलेला होता. स्वामींचं दर्शन घेऊन ती देवता आपल्या स्वस्थानी गेलेली आहे. ही पण लीळा नेवाशाच्या स्थानाच्या ठिकाणी घडलेली आहे. त्यानंतर भट्टा होडे केळे खाववणे ही एक लीळा त्या ठिकाणी घडलेली आहे. स्वामींच्या दर्शनाला कोणी जर भक्तजन आले तर काही ना काही स्वामींना वस्तू अर्पण करत असत. स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांकडून स्वामींना एके दिवशी बरीचशी केळं अर्पण करण्यात आलेली होती आणि स्वामींच्या ओट्यावर केळी बरीचशी साठलेली होती. आणि मग बाईसा म्हणाल्या, बाबा केळं खूप साठलेली आहेत. मग स्वामी स्वामी म्हणाले होईल, त्याचा वेच होईल म्हणे, खर्च होईल ते. मग भट्टवासांना बोलावलं आणि मग स्वामींनी सांगितलं भट्टवासांना की पैज लावल्यानंतर तुम्ही किती केळं खाल?
स्वामी जास्त म्हणायचे, भट्टोबास थोडे म्हणायचे. हो नाही करता करता पंचवीस केळे खाण्याची स्पर्धा ठरली. आणि मग भट्टोबास केळं खाऊ लागले. आणि मग स्वामींनी त्यांना एक सूचना केली, आपल्या लीळाचरित्रामध्ये खूप आरोग्यशास्त्र दडलेलं आहे, परंतु ते अजून अभ्यासकांसमोर आलेलं नाही. ज्या पद्धतीने यायला पाहिजे त्या पद्धतीने ते आरोग्यशास्त्र बाहेर आलेलं नाही. स्वामींनी सांगितलं, तुम्ही एवढी केळं खात आहात, परंतु प्र एक एक केळ, एकाड एक केळ जे आहे ते सालीसहित खा, नाहीतर एकामागून एक नुसते जर केळाचे गर जर तुम्ही सेवन केले तर पोटामध्ये थर साठेल, पोट दुखू लागेल, शरीरावरती दुष्परिणाम होतील. म्हणून एकाड एक केळ जे आहे ते सालीसहित खा. अशा प्रकारे पैज लावून भट्टोबासांकडून स्वामींनी पंचवीस केळं त्यांना काय करायला खायला लावलेली आहेत. त्यानंतर एक काळबोटा नावाचा एक मनुष्य तिथे स्वामींच्या सन्निधानामध्ये होता. तो काय करायचा, बाईसांना बरंचसं काही कामं करू लागायचा. बाईसांना तो आवडायचा. काम करणारा माणूस कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतो. आणि मग बाईसा त्याला काही बाजार आणायला सांगायचे, दाम द्यायचे त्याच्याकडे, बाजारातून काहीतरी घेऊन येत जा. तो काय करायचा, काही पैशांचे वस्तू आणायचा आणि काही पैसे त्यातले चोरून जवळ ठेवायचा. आणि पैसे साठल्यानंतर मग तो काय करायचा, बाजारामध्ये जायचा आणि काहीतरी वस्तू घेऊन यायचा. आणि मग बाईसांना सांगायचा, बाई बाई मला हे पैसे प्राप्त झाले, हे पैसे मी जोडले, तर याच्या ह्या वस्तू घ्या. बाईसांना बरं वाटायचं, चांगलं आहे. <clears throat> त्या बाईसा त्याला म्हणायचं, राहा बाबा निके आहे सन्निधानामध्ये राहतात, राहत जा सन्निधानामध्ये. पण स्वामींनी एक दिवशी बाईसांना सांगितलं की बाई, हा काळबोटा तुम्हाला काय देईल, हा निका नव्हे, हा तुमचेच पैसे चोरतो आणि तुम्हाला वस्तू आणून देतो, याला इथून सन्निधानातून दौडून टाका. अशा प्रकारे स्वामींनी बाईसांना सांगितलं. त्यानंतर उर्णपटा नैनी मार्कंड चोरी प्रगटी करणे ही पण लीळा जी आहे ही नेवासा इथेच घडलेली आहे. एकदा काय झालं, परसनायक द्वारकेला निघाले आणि मग मार्तंड होते. आता मार्तंड स्वामींच्या सन्निधानामध्ये असून नेहमी लबाड बोलत असे. आता पहा प्रसव कसे वाढतात की सान्या पात्रापासून प्रसव वाढत वाढत उभयदृश्या परमेश्वरापर्यंत पोहोचतो. ह्या मार्कंडांचा प्रसव असाच वाढत वाढत गेला. सान्या सान्या पात्राच्या ठिकाणी खोटं बोलत गेले. वेदवंत बोधवंत ज्ञानी अनुसरला भक्त बारावीशी अवतार पुरीचे पात्र असा त्याचा प्रसव वाढत वाढत वयोदृश्यापर्यंत पोहोचला. म्हणून परमार्गामध्ये खोटं कधी बोलू नये. कुठल्याही दोषाचा प्रसव हा सान्या पात्रापासून परमेश्वरावतारापर्यंत पोहोचतो आणि मग परमेश्वरावतारापर्यंत पोहोचल्यानंतर त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते भोगावे लागतात. हा मार्कंड नेहमी सन्निधानामध्ये खोटं बोलायचा. तर परसनाईक द्वारकेला यात्रेला निघालेले होते. स्वामींनी सांगितलं परसनायकांना की परसनायक हो, या मार्कंडाला पण सोबत घेऊन जा. मग मार्क परसनायक म्हणाले, मार्गी भिक्षेची फारशी व्यवस्था नाहीये. स्वामी म्हणाले, याचाही भगवा करा, यालाही साधूचे कपडे नेसवून टाका म्हणे. मग त्यालाही भगवे कपडे नेसवले आणि मग जायला निघाले. जाताना बाईसांनी काय केलं, दोन आसू मार्कंडाकडे दिल्या. आसू हे त्यावेळचं सोन्याचं नाणं आहे की येताना बाबांसाठी सोरटी जाडी घेऊन ये. सोरटी जाडी म्हणजे गुजरातमध्ये सौराष्ट्र नावाचा प्रांत आहे, तिकडे घोंगडे सतरंजा खूप उत्तम प्रकारच्या त्यावेळेला मिळत होत्या. आता मिळतात की नाही मला माहीत नाही, परंतु त्यावेळेला खूप सुंदर घोंगड्या वगैरे मिळायच्या. बाईसांनी दोन आसू दिले. मार्तंडाला सांगितलं की येताना बाबांसाठी सोरटी जाडी घेऊन ये. आणि त्याला प्रवासामध्ये खर्च करण्यासाठी आठ दाम बाईसांनी त्याच्याकडे दिले. दोघं निघाले, द्वारकेला पोचले. द्वारकेची यात्रा करून दोन महिन्यांनी परत नेवाशाला पोहोचले, कारण स्वामींचं चार महिने वास्तव्य होतं. दोन महिन्यांनी परत त्या ठिकाणी येऊन पोहोचले. पोचल्यानंतर बाईसांनी विचारलं, का रे स्वामींसाठी सोरटी जाडी आणली का? मार्कंड काय करतात? मार्कंडाचं कशाची बाई जाडी? आम्हाला रस्त्यामध्ये चोरांनी लुटलं, ते सगळे पैसे जे होते ते चोरांनी लुटले, कशाची जाडी आणि कशाची काय? बाईसा म्हणतात, काय हरकत नाही, तू वाचलास हे चांगलं झालं, पैसे गेले तर जाऊ दे, बाबाच्या कृपाप्रसादाने आपल्याला काही कमी नाही. मग ह्या मार्कंडाने काय केलं <clears throat> की ते जे आसो होते ते तसेच ठेवले होते, दाम जे होते तसेच ठेवलेले होते, एका बटव्यामध्ये ठेवलेले होते. तो बटवा त्यांनी पुरादित्याच्या मंदिराच्या पाठीमागे नेऊन त्या ठिकाणी जमिनीमध्ये पुरून ठेवला. आणि बाईसानं सांगितलं की चोरांनी लुटलं, मरता मरता वाचलो, त्याच्यामुळं काही सोरटी जाडी वगैरे काही आणता आले नाही. मग चार पाच दिवस झाल्यानंतर स्वामी ओट्यावरती आसनस्थ आहेत आणि <coughs> स्वामी बाईसांना म्हणतात, मार्कंड बसलेले आहेत की मार्कंड माउंदे न करी. माउंदे म्हणजे तीर्थयात्रा करून आल्यानंतर एक भोजनाचा एक कार्यक्रम करायचा असतो, देवाला उपहार दाखवायचा असतो. आमच्या फलटणला खूप चांगली एक पद्धत आहे. जाळीच्या देवाच्या यात्रेला गेलेले जेवढे उपदेशी मंडळी आहेत ते आल्यानंतर देव बोळवण्याचा एक कार्यक्रम करत असतात. देवासाठी पुरणपोळीचा उपहार करायचा.
पाच भिक्षुक बोलवायचे, त्यांना जीव घालायचं, दान दक्षिणा द्यायची आणि देवाला बोळवायचं. किती सुंदर कल्पना आहे पहा की आम्ही जाळीच्या देवाला गेलो तर आम्ही घरी परत येताना देव आमच्या सोबत आले आणि सोबत आलेल्या देवाला जीव घालून परत पाठवायचं. काय सुंदर कल्पना आहे पहा तुम्ही. आणि म्हणून <coughs> अशी पद्धत मला काय इतरत्र काय कुठं दिसली नाही किंवा तेवढा काय माझा मी पाहिले नाही, पण आमच्या फलटणला मात्र देव बोलवण्याचे उपदेशी मंडळी कार्यक्रम करत असतात. तर मग स्वामी म्हणतात मार्कंड मावंदे न करी, <coughs> म्हणजे तीर्थयात्रेहून आला द्वारकेला जाऊन काहीतरी उत्सव केला पाहिजे, जेवण केलं पाहिजे. बाईसा त्याचा कैवार घेतात. बाईसा म्हणतात कुठून करेल बिचारा, चोराने त्याला लुटलं आणि त्याच्याजवळ काय म्हणे आता. मग स्वामी त्यावेळेला काहीच बोलले नाही. दुपारची आरोगण आणि विश्रांती झाल्यानंतर स्वामी पुरादित्याच्या देवळाच्या पाठीमागं गेले. भट्टोबा सोबत आहेत आणि ज्यांनी ज्या ठिकाणी त्यांनी तो बटवा ज्याच्यामध्ये दोन आसो आणि आठ दाम होते, ज्या ठिकाणी पुरून ठेवलेले होते ते स्वामींनी श्रीचरणाच्या अंगठ्याने ते उकरले, तो बटवा काढला, भटोबासांच्या जवळ दिला. आले स्वामी, ओट्यावरती आसनस्थ झाले. भटोबासांनी तो बटवा ओट्यावरती ठेवला आणि स्वामींनी तो बटवा बाईसांकडे दिला. पहा हा तुमचा मार्कंड, येथ नेहमी अनृत्य बोलत असे, म्हणजे खोटं नेहमी बोलतो म्हणे. त्याने तुम्ही त्याला सोरटी जाडी आणायला सांगितली, ती तर आणली नाही आणि ते पैसे पुरादित्याच्या पाठीमागे त्यांनी ठेवले. अशा प्रकारे मार्कंडाची चोरी त्या ठिकाणी स्वामींनी काय केलेले, प्रगट केले. अजून एक लीळा सांगतो म्हणजे आपला वेळ संपेल. मार्कंड मोदक चोरी प्रगटी करणे ही एक लीळा नेवाशाच येथे घडलेली आहे. मोदक म्हणजे लाडू, लाडवाला मोदक असं म्हणतात, लक्षात ठेवा. कोण्यातरी सद्भक्ताने स्वामींच्या आरोग्यासाठी लाडू तयार करून दिलेले होते आणि ते लाडू पोत्यामध्ये ठेवलेले होते. आता स्वामींचा फिरस्ती मार्ग, त्याच्यामुळे जसं आता आपण लाडू असेल तर डब्यामध्ये सुरक्षित ठेवतो. आता स्वामींचा फिरस्ती मार्ग असल्यामुळं पोत्यामध्ये वगैरे असं तिकडे तिकडे साहित्य ठेवलं जायचं. कोण्यातरी सद्भक्ताने स्वामींसाठी लाडू तयार करून दिले आणि मग ते लाडू बाईसा भोजनाच्या वेळेला स्वामींच्या ताटामध्ये वाढत असत. मार्कंडाला <clears throat> माहिती मिळाली की या पोत्यामध्ये लाडू आहेत. मग ते मार्कंड काय करायचे, नजर चुकवायचे लाडूचं पोतं सोडायचे आणि त्यातले लाडू तसे खात नव्हते ते. आता लाडू खाण्याची त्यांची करामत कशी होती पहा. लाडू जर समजा एक एक खाल्ला असता तर लाडूची संख्या कमी झाली असती. बाईसांनी जर पुन्हा लाडूचं पोतं उघडलं तर लाडूची संख्या कमी झाली हे बाईसांच्या लक्षात नाही आलं पाहिजे. म्हणून हे महाशय काय करत होते, लाडूवर लाडू घासायचा आणि त्याचा जो चुरा आहे तो चुरा तोंडामध्ये टाकायचा. आता लाडूची लाडू लाडू घासल्यामुळे काय होऊ लागलं, लाडूंचा जो आकार आहे तो आकार लाडूचा कमी होऊ लागला आणि पोतं ढिलं होऊ लागलं. बाईसा स्वामींना विचारतात, बाबा हा काय प्रकार आहे, पोतं ढिलं होत आहे आणि लाडू रोडके व्हायला लागले, लाडू लहान लहान होऊ लागले. स्वामी म्हणाले, विचारा त्या मार्कंडाला. आता मग मार्कंडाला विचारलं, आता कोणी चूक कबूल करतं का आपलं? चूक जर झाली तर कोणी कबूल करत नाही, उलट आपल्यावरती चोर आणि शिरजोर. मार्कंडाला विचारलं बाईसांनी, का रे तू लाडू, मी कशाला खाईन म्हणे. आणि मग एके दिवशी काय गंमत झाली, मार्कंडाने पोतं सोडलं, लाडूवर लाडू घासत आहे आणि त्यावेळेला बाईसांनी बघितलं आणि बघितल्यानंतर मग बाईसांनी त्याचा घागरा बांधला. बाईसांची घागरा बांधण्याची पद्धत तुम्हाला लीळाचरित्रामध्ये माहीत आहे. बाईसा त्याला बोलल्या. तर अशा प्रकारे ह्या मार्कंडाची लाडू चोरी त्या ठिकाणी प्रगट झाली. अशा अनेक लीळा त्या नेवाशाच्या महास्थानाच्या ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि या आणि मुख्य म्हणजे स्वामींनी दिवाळी त्या ठिकाणी साजरी केलेली आहे. ह्या ज्या सगळ्या लीळा संक्षिप्त रूपात तुम्हाला निवेदन केलेल्या आहेत, या लीळांची आठवण करत करत आपल्याला उद्या नेवाशाच्या स्थानाच्या दिशेने प्रवास करायचा आहे आणि याच लीळांची आठवण करून त्या ठिकाणचं स्थान देखील काय करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे चार महिन्यांच्या प्रदीर्घ वास्तव्याने परमपवित्र झालेलं असं स्वामींचं नेवासा येथील स्थान आहे. परंतु एक शोकांतिका अशी आहे की तो जो परिसर आहे तो परिसर भारतीय पुरातत्व विभागाने ताब्यात घेतलेला आहे. कारण मला आठवतंय काहीतरी पन्नास साठ वर्षांपूर्वी त्या ठिकाणी पुण्याचं जे डेक्कन कॉलेज आहे त्याच्या त्या विभागातल्या काही संशोधकांनी त्या भूमीचं उत्खनन केलेलं होतं आणि त्या उत्खननामध्ये पंधरा ते सोळा फूट लांबीचे माणसाचे सांगाडे सापडले.
त्याच्यामुळे ती माहिती जेव्हा पुरातत्व विभागाला मिळाली तेव्हा त्यांनी तो परिसर काय केला, ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि तिथेच आपलं स्थान आहे. आणि त्या आता तो आपल्या बाजूने कोर्टाचा निकाल लागलेला आहे, परत ते अपिलामध्ये गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे <clears throat> तिथे बांधकाम करता येत नाही, ही मोठी अडचण आहे. आम्ही त्याचा नकाशाही काढलेला आहे नेवाशाच्या स्थानाचा. सर्वज्ञ विद्यापीठाच्या इमारतीचा ज्यांनी नकाशा काढला लेले साहेब, त्यांनीच ते त्यांना मी इथे घेऊन आलो होतो, त्याचाही नकाशा काढला नेवाशाच्या स्थानाचा. पण भारतीय पुरातत्व विभागाची फार मोठी अडचण असल्यामुळे ते काम काय होत नाही. काम होऊ शकतं, आपली ताकद कमी पडते. आपण सर्व ताकदीनिशी तोंड देत नाही, त्यांच्याशी लढत नाही आणि म्हणून आपल्याला तिथे मंदिर बांधायचा योग येत नाही. ज्या वेळेला आपली संघटना होईल, संघटना होईल त्यावेळेला आपण ते मंदिर बांधू शकतो, पण आपली संघटना होणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ही जर झाली तर नेवाशाचं मंदिर होण्यास सुद्धा वेळ लागणार नाही. असो, या ज्या लीळा सांगितल्या आहेत त्या लीळांची आठवण करत करत उद्याचा प्रवास करा आणि या लीळांचं स्मरण करून स्थानवंदन करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.